बहिणींना डिसेंबरचा हप्ता जमा झाला आणि त्यातच लगेचच एक खुशखबर आली, जानेवारीचा हप्ता देखील सुरू झालाय. होय, जानेवारीच्या हप्त्याविषयी गोड बातमी स्वतः महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पण
मुद्दे की बात, पुढचा हप्ता कधी येणार?
डिसेंबरच्या म्हणजे या महिन्याच्या अखेरीस जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
नक्कीच.
जानेवारीचा हप्ता देखील सुरू झालाय. होय, जानेवारीच्या हप्त्याविषयी गोड बातमी स्वतः महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पण त्यासाठी पडताळणी होणार आहे. याच जिल्ह्यांमध्ये, याच 12 जिल्ह्यात आणि याच बँकांमध्ये पैसे जमा होणार. पहा आदिती तटकरे काय म्हणाल्या, पण लगेच ती क्लिप आपण तुम्हाला लावून दाखवतो. त्या स्वतः म्हणाल्या की जानेवारी हप्त्याची सुरुवात आता होणार आहे. महिलांसाठी वर्षांचा शेवट हा डबल गोड होणार आहे. पण त्यातच आता लाडक्या बहिणींची पडताळणीविषयी देखील त्यांनी एक स्पष्ट वक्तव्य केलं आहे. जानेवारीचा हप्त्याविषयी बातमी ऐकून तुम्ही प्रचंड आनंदित व्हाल, पण आता तुम्ही डबल आनंदित होणार आहे, कारण की ज्यांना पैसे मिळणार नाही, ज्यांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत त्यांच्याविषयी देखील एक आनंदाची बातमी त्यांनी दिली आहे. सोबतच कोणाला घरासाठी 1,20,000 रुपये आणि कोणाला मोफत सोलर मिळणार आहे याचं सर्वेक्षण देखील सुरू झालं आहे. काय म्हणाले आदिती तटकरे एकदा ऐकून घ्या आणि त्यानंतर लगेचच आपण जाणून घेऊ की कोणत्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार, कोणत्या महिलांना ज्यांना अजूनही पैसे मिळालेले नाही त्यांना पैसे केव्हा मिळणार आहेत, ज्यांना अजून एकही रुपये जमा झाला नाही त्यांना सरसकट पैसे येणार का, कोणती यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जानेवारीचा हप्ता येणार आहे, कोणत्या बँका यासाठी निवडलेल्या आहेत. लक्षपूर्वक ऐका. 6वा हप्ता जर तुमचा जमा झाला नसेल, जरी जमा झाला असेल तरी देखील तुम्ही हा व्हिडिओ पहा, कारण की आता 7व्या हप्त्यापासून नियम बदलतोय, कारण की वर्ष चेंज होतंय. पण वर्षाच्या शेवटीच मोठी खुशखबर आली. लक्षपूर्वक ऐका आदिती तटकरे काय म्हणाल्यात, लगेच पहा.
आणि जी काही स्क्रुटिनी, क्रॉस व्हेरिफिकेशन असेल, कोणाला जर म्हणजे चुकीच्या पद्धतीनं जर लाभ किंवा काही पोचत असेल, कंप्लेंट बेस जर आले तर निश्चितपणाने ती योग्य ती कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
जानेवारीचा हप्ता देखील लवकरच मिळणार, क्लिअर कट सांगितलं, पण पडताळणी होणार का? पुढे त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारणार, पडताळणी होणार का? तर पडताळणीविषयी देखील त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे. काय म्हणाले, पडताळणी कशा पद्धतीने होणार, कोणत्या बहिणींना जानेवारीचा हप्ता येणार, कोणत्या बहिणींना येणार नाही, कोणत्या जिल्ह्यात हे कोणते जिल्हे निवडलेले आहेत, का पैसे लगेच सुरू होत आहे पहा, कारण की आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यात आहे का, पडताळणीचे निकष काय आहेत त्याविषयी एकदा समजून घ्या. पण त्याआधी त्या काय म्हणाल्या पडताळणीबाबत हे तर तुम्हाला लावून दाखवणारच आहोत, क्लिअर कट तुम्ही जाणून घ्या. पहा, हप्ता जरी डिसेंबरचा जमा झाला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, कारण की जानेवारीच्या हप्त्यासाठी थोडेसे वेगळे नियम असणार आहे. त्यामुळे त्यांनी काय म्हणाले ते तर ऐकूनच घ्या. पण त्याचबरोबर एक मोठी खुशखबर आली होती की आता घरासाठी 1,30,000 सोबतच मोफत सोलर देण्याची देखील घोषणा झाली आणि त्यासाठी सर्वेक्षण देखील सुरू झालेलं आहे. क्लिअर कट आता जाणून घ्या काय निकष आहेत, काय बातमी आहे. तुम्हाला जर घरासाठी 1,30,000 रुपये जर मिळवायचे असतील, सोबतच गाडीसाठी 80,000 आणि मोफत सोलर मिळवायचा असेल तर काय तुमच्यासाठी पात्रता आहे, क्लिअर कट एकदा ऐकून घ्या. कागदपत्र काय लागणार आहे आणि त्यानंतर आदिती तटकरे जानेवारीच्या हप्त्याविषयी काय पडताळणी होणार आहे, कशा पद्धतीने याची यादी तयार होणार आहे आणि पैसेच्या संदर्भातील क्लिअर गोष्टी, अटी शर्ती त्यांनी सांगितल्या आहेत, ते एकदा आपण जाणून घेऊ. आणि लास्टला बँक खातं कशा पद्धतीने तुमचं चालेल ते चेक करायचं. पहा, 1,30,000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचंय, कारण की पहा आता लगेच हे जे सुरू होत आहे, पडताळणी सुरू झाली, सर्वेक्षण सुरू झालं आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला, 6वा हप्ता आला, 7व्या हप्त्याची घोषणा झाली, त्यासाठी एक विशेष पडताळणी होणार आहे. 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश झाला होता. अजूनही आधार सीडिंगमुळे ज्या महिला वंचित राहिल्या होत्या त्यांना देखील हा लाभ येणाऱ्या 2 दिवसात जमा होईल. पण त्यातच जे 1,30,000 रुपये घर बांधण्यासाठी मिळणार होते त्याच्यासाठीचं सर्वेक्षण हे सुरू झालेलं आहे. त्यासाठी 13 अटी आहेत. पहा, त्यातल्या 3 कडक अटी होत्या. पूर्वी कसली अट होती आणि कुठल्या अटी आता रद्द केलेल्या आहेत, तुमचं नाव त्यात आहे का लगेच पहा. जवळपास 20 लाख महिलांना घरे देण्याचा त्या ठिकाणी संकल्प आहे. त्यात आहे का लगेच पहा. जवळपास 20 लाख महिलांना घरे देण्याचा त्या ठिकाणी संकल्प आहे. सोलर देखील मोफत मिळणार, लाडक्या बहिणींची वीज देखील आता मोफत होणार आहे. 80,000 रुपये गाडी घेण्यासाठी मिळणार आहे. महिलांना घरकुल योजनेसाठी ज्या अटी सांगितल्या गेल्या होत्या, ज्यामध्ये घरामध्ये जर फ्रीज, मोटरसायकल आणि टेलिफोन असेल तर पूर्वी तुम्हाला घरकुल मिळत नव्हतं. ही अट रद्द केली आहे. आता तुमच्या घरात फ्रीज असेल, मोटरसायकल आणि मोबाईल टेलिफोन असेल तरी तुम्हाला मिळणार. दुसरी अट होती 10,000च्या आत उत्पन्न प्रत्येक महिलेचं असणं आवश्यक होतं. तर आता 15,000च्या आसपास जरी उत्पन्न असलं तरी देखील चालणार आहे. जमिनीसाठी एक विशेष अट होती घरासाठी की 5 एकरपेक्षा कमी जमीन असेल तरच मिळायचं. आता तीही अट काढण्यात आलेली आहे. आता सर्वच महिलांचा समावेश होणार. त्यात सोलर कोणत्या महिलांना मिळणार हे एकदा समजून घ्या. लगेच जानेवारीच्या हप्त्याविषयी क्लिअर कट तुम्हाला माहिती मिळणार आहे. आदिती तटकरे काय म्हणाले ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पडताळणी होते, निकषांची तपासणी कशा पद्धतीने होणार, क्लिअर कट ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पडताळणी होत आहे जानेवारीच्या हप्त्यासाठी. आता पहा की आता काही ज्या महिला आहेत बघा की ज्यांना घरकुल मिळणार आहे, आता सर्वेक्षण केव्हा होणार आहे, सर्वेक्षण ज्यावेळेस आता जनगणना होईल त्या जनगणनेमध्ये आर्थिक गणना देखील होणार आहे, आर्थिक जनगणना होईल आणि त्यामध्ये तुमचं नाव त्या ठिकाणी तपासलं जाईल. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या नावे काय जमीन आहे, काय तुमचं उत्पन्न आहे, क्लिअर कट त्यांना ती माहिती द्या, मागेल ते प्रूफ देऊन टाका, जेणेकरून त्याच्या आधारावर तुम्हाला हे घरकुल त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आर्थिक सर्वेक्षण होत असताना तुम्ही हे जे नियम सांगितले, घरामध्ये फ्रीज, मोटरसायकल, मोबाईल चालणार आहे, 15,000 रुपयाच्या आत महिना असणं महिलांना गरजेचं आहे, 5 एकरपेक्षा थोडीशी जास्त जमीन चालणार आहे. तर या अटीनुसार तुम्ही त्या ठिकाणी माहिती द्या किंवा आपल्या त्यानुसार माहिती दिली तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. आता राहिला प्रश्न जी जानेवारीचा हप्ता, जानेवारीचा हप्ता कोणाला मिळणार आणि त्याचबरोबर जानेवारीच्या हप्त्यासाठी पडताळणी होणार का, त्याविषयी आदिती तटकरे काय म्हणाल्या ते एकदा जाणून घेऊ. पण त्यानंतर आपण लगेच काय करणार आहोत की बँक खात्याचं कसं तुम्ही चेकिंग करून घ्यायचं आहे, कारण की बँक खात्याची ही गोष्ट तुम्हाला आता चेक करावी लागणार आहे. पहा, बँक खात्याचं तुम्ही ही गोष्ट चेक करून घ्या, कारण की 6व्या हप्त्याची पर्यंत गोष्ट वेगळी होती, 7वा हप्ता हा नवीन त्या ठिकाणी वर्षाच्या सुरुवातीला त्या ठिकाणी आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही काय करा, ही बँक खात्याविषयी ही गोष्ट चेक करा. बँक खात्याविषयी ही गोष्ट चेक केली तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. कारण की 6व्या हप्त्याचे जरी पैसे तुम्हाला जमा झाले असतील तर ही गोष्ट तुम्हाला चेक करावीच लागणार आहे. तुम्हाला 6वा हप्ता जमा झाला का नाही कमेंट करा, कारण की पहा काही महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, काही महिलांना अजूनही पैसे आलेले नाही, काहींना कमीच पैसे आले. तर त्याविषयी त्या काय म्हणाल्या की ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यात फॉर्म भरला होता, त्या 2 महिन्यात त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता, त्याच महिलांना टोटल 6 हप्ते आलेले आहेत. म्हणजे पहा, जुलैमध्ये फॉर्म भरायला सुरुवात झाला, नंतर पुढे ऑगस्ट पर्यंत त्यांची डेट वाढवण्यात आली. तर म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना सगळे 6 हप्ते आले असतील. मग ज्या महिलांनी फॉर्म सप्टेंबरमध्ये भरला, ज्या महिलांनी फॉर्म ऑक्टोबरमध्ये भरला त्यांना त्या त्या महिन्यापासूनचा लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या महिलेने सप्टेंबरला फॉर्म भरला असेल तर त्यांना पहिले 2 हप्ते जुलै आणि ऑगस्टचे मिळणार नाही. म्हणजे टोटल आतापर्यंत 7.5 अधिक 6वा हप्ता 1.5 असे 9,000तले त्यांचे 3,000 गेले, म्हणजे त्यांना टोटल 6,000 आले का? क्लिअर कट चेक करा. आता ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर मात्र 3 महिन्याचे 4,500 आले असतील. त्यामुळे पैसे कमी जास्त आले असतील तर गल्लत करू नका. तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये फॉर्म भरला होता. आता जरी काहींनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, पण जो अप्रूव्ह जर सप्टेंबरमध्ये झाला असेल, मंजूर जर सप्टेंबरमध्ये झाला असेल कागदपत्राच्या कमतरतेमुळे, तर त्यांना तिथून पुढेच पैसे मिळणार नाही अशी माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे काहींना कमी जास्त पैसे आले असतील तर त्यांनी कधी फॉर्म अप्रूव्ह झाला होता हे एकदा चेक करा आणि त्यामुळे त्यांना कमी पैसे आले असतील असं त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आता राहिला प्रश्न जानेवारीचा हप्ता आणि ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्याविषयीची माहिती, तर क्लिअर कट लक्षात घ्या. तर जानेवारीच्या हप्त्याविषयी त्या म्हणाले की पुढे जसा मंत्रिमंडळाचा निर्णय होईल लगेचच आम्ही जानेवारीमध्ये हे पैसे टाकणार आहोत, त्यामुळे काळजी कुठल्याही प्रकारची नसावी असं क्लिअर कट त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याची तुम्ही काळजी करू नका. जानेवारीच्या हप्त्याआधी तुम्ही फक्त तुमचा फॉर्म कधी भरला होता, कधी अप्रूव्ह झाला होता, नारी शक्ती दूत असेल किंवा ऑफलाईन भरला असेल, ऑफलाईन तुम्ही अंगणवाडी सेविकांना विचारा की कोणत्या महिन्यामध्ये आमचं, जर तुम्ही सप्टेंबरमध्ये भरला असेल अर्थातच तुम्हाला सप्टेंबरपासून पैसे आले असतील, म्हणजे ज्यांनी ऑक्टोबरमध्ये भरला त्यांना तिथून पुढे आले असतील. आता नवीन नोंदणी चालू होणार आहे का असाही प्रश्न त्यांना त्या ठिकाणी काही पत्रकारांनी विचारला. तर नवीन नोंदणीविषयी ते असं म्हणाले की अजून काय झालंय की 2 कोटी 34 लाख महिलांना ऑक्टोबरपर्यंत पैसे गेले होते. त्यानंतर काय झालं की ज्यांचं डीबीटी राहिलं होतं तर त्या 12 लाख महिला ऍड करण्यात आल्या डिसेंबरचा हप्ता देण्याआधी. म्हणजे 2 कोटी 34 लाख अधिक 12 लाख म्हणजे जवळपास 2.40 2.46 म्हणजे जवळपास 2.5 कोटीच्या आसपास महिलांना तसाही लाभ आता वितरित झालेला आहे. आणि एक कल्याण विभाग, एक विभाग म्हणून 2.5 कोटी महिलांचं आमचं उद्दिष्ट होतं, ते बऱ्यापैकी त्यांचं असं म्हणणं आलं की 90-99% ते क्लिअर झालेलं आहे. पण तरी जर मंत्रिमंडळाचा निर्णय झाला तर महिला यामध्ये वाढू शकतात.
असं देखील त्या स्पष्टपणे बोललेल्या आहेत. आता राहिला प्रश्न, तुम्हाला आता ज्यांना पैसे आलेच नाही त्यांना पैसे येणार का, त्यांचा काय प्रॉब्लेम असेल? आता ज्यांना अजूनही पैसे आलेले नाही तर त्यांनी ही गोष्ट मात्र तातडीनं चेक करा. ती चेक केल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. अजूनही पैसे आले नसतील तर तुमचा गॅरंटेड बँकेचा प्रॉब्लेम आहे, तुमचा आधार सीडिंग ओके नसणार आहे, तर हे चेक करा आणि काय येतं आम्हाला कमेंट करा. आता इथून पुढे तुम्हाला समजेल की काय चेक करायचं. मोबाईलवर 30 सेकंदाच्या आत चेक करा. तुम्हाला जर हप्ता जमा झाला नसेल तर 30 सेकंदात हे चेक करा आणि काय ऍक्टिव्ह येतं इनॅक्टिव्ह येतं कमेंट करा. कुठले बँकेचं खातं आहे जोडलेलं ते तुम्हाला कळेल आणि त्यावरून तुम्हाला माहिती मिळेल. तर नक्कीच कमेंट करा, पण चेक करा नक्की. आता इथून पुढे कसं चेक करायचं ते तुम्हाला समजणार आहे.
सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा. या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं, इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा.
आता पहा, तुम्ही चेक केला असेल आधार नंबर टाकून की तुमचा DBT active आहे का, बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे का. जर तिथे ॲक्टिव्ह असेल तर ओके आहे. तुमचं कोणतं बँक खातं आहे ते देखील तुम्हाला समजलं असेल आणि त्यामुळे आता ह्या गोष्टी जर क्लिअर असतील तर तुम्हाला हप्ता येण्यामध्ये कुठली अडचण नाही. उदाहरणार्थ आज जर तुम्हाला हप्ता आला नाही तर कदाचित उद्या येईल, परवा, कारण की 4 ते 5 दिवस ही प्रक्रिया चालते. त्यामुळे काळजी करू नका. तुमचं जर इथं स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर बिलकुल काळजी करण्याची गरज त्या ठिकाणी नाहीये. त्यामुळे कुठलीही काळजी करू नका, आरामात राहा. पैसे तुम्हाला नक्कीच येणार आहे, कुठली निकष नाही, पात्रता नाहीये. पैसे तुम्हाला आधीच आलते म्हणजे हे देखील पैसे येणार आहे. त्यामुळे बिलकुल काळजी करण्याचं कुठलंही कारण त्यामध्ये.